आणि आपण आता या संदर्भातली पहिली बातमी बघूयात, ती म्हणजे अर्थातच मराठवाड्यातून. गेल्या 8 दिवसांपासून संपूर्ण मराठवाडा अक्षरशः पाण्यात आहे. शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. हातातोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसानं हिरावून नेलाय, माफ करा, परतीच्या पावसानं हिरावून नेलाय. सध्या बळीराजा संकटात सापडलाय. सरकारनं पाहणी दौरा सुद्धा केलाय, मात्र शेतकऱ्याला अजून मदत मिळालेली नाहीये. शेतातून पाण्याचा सुद्धा निचरा होत नाहीये, झालेला नाहीये. शेतकऱ्यांवर संकटाची टांगती तलवार अजूनही आहे. आणि या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आमचा प्रतिनिधी उदय साबळे सुद्धा आपल्यासोबत असणार आहे आणि भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी सध्या आपल्यासोबत जोडले असणार आहेत. मी सर्वप्रथम उदय साबळेकडे जाणार आहे. उदय, आता मराठवाड्यातली सध्याची परिस्थिती कशी आहे आणि आता सध्या काय चित्र आहे मराठवाड्यातलं?
नक्कीच सिद्धे, जर आपण बघितलं तर मराठवाड्यात आज 8 दिवस होत आहेत की अतिवृष्टीने मोठं थैमान घातलंय. हाहाकार अतिवृष्टीचा या ठिकाणी पाहायला मिळालाय. नद्याचं पाणी जे आहे ते धोक्याची पातळी सोडून शेतात शिरले, वस्तीत शिरले, लोकांची घरं पाण्यात आहेत, अनेक जनावरं दगावली आहेत, वाहून गेली आहेत, शेतीला बांध उरला नाही, पिकांचं तर विचारायची सोय नाही, अशी अवस्था सिद्धेश शेतात आहे. खरं तर एकीकडे आपण बघितलं तर धाराशिव जिल्ह्यात असेल, मराठवाड्यात असेल, अनेक मंत्र्यांचे दौरे झाले, मात्र या दौऱ्यातून शेतकऱ्यांना काय मिळालं हाच प्रश्न आता सिद्धेश शेतकरी विचारताना आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर आज धाराशिव जिल्ह्यातल्या परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर भोत्रा गावाचा संपर्क देखील तुटलाय. तर काही गावांना सरकारकडून सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. त्यामध्ये आवार पिंपरी असेल, कपिरापुरी असेल, वाघेगव्हाण असेल, लोहार असेल, शिराळ असेल, नालगाव असेल, अशा अनेक गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. अतिशय वाईट अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे, कारण हातातोंडाशी आलेलं पीक नेस्तनाबूत झालंय, उद्ध्वस्त झालंय, सोयाबीन शेतात उगवलंय,
खरंय उदय, त्यामुळे आता सध्या मराठवाड्यातली परिस्थिती ही अत्यंत भीषण आणि हृदयद्रावक आहे. मी आता या संदर्भामध्ये येणार आहे भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी सरांकडे. राम सर, आपण बघितलं असेल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आढावा घेतला, या सर्व अधिकाऱ्यांना काही सूचना, काही आदेश सुद्धा दिलेले आहेत. कुणी जर कार्यालयामध्ये बसलेला आढळला तर त्याला थेट घरी पाठवा असे स्पष्ट आणि स्पष्ट आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. अजून सुद्धा पाणी ओसरत नाहीये. आता सध्या नेमकं काय काय उपाययोजना सरकारकडून केल्या जात आहेत?
नाही सिद्धेशजी, हे खरं आहे की कालपासून पुन्हा महापुरानं गावाची गावं वेढले आहेत. संभाजीनगरच्या जायकवाडीमधून 2,80,000 क्युसेस म्हणजे जवळपास 3 लाख क्युसेसनं पाणी चालू झालेलं आहे आणि म्हणून गोदावरी काठावर नाही म्हटलं तरी 100 पेक्षा अधिक गावं पूर्ण पीडित झालेले आहेत. गावाची गावा पाण्यानं वेढा दिलेला आहे गावाला सद्यस्थितीमध्ये, म्हणजे पैठण सारख्या गावात देखील पूर्ण पाणी शिरलेलं आहे आणि म्हणून ही परिस्थिती बीड, जालना, नांदेड आणि <clears throat> Sambhajinagar जिल्हा गोदावरीचा काठ भयानक परिस्थिती संकटात शेतकरी, सामान्य जनता आहे. आणि म्हणून इकडे सुद्धा धाराशिव जिल्ह्यामध्ये आता प्रतिनिधीने सांगितलं तसं सीना धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत आणि म्हणून 50 वर्षामध्ये मराठवाड्याचं असं कधी जलप्रलय झाला नव्हता एवढं रुद्र रूप मराठवाड्यामध्ये वरुण राजाचं आहे.
हम्म
आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार खंबीरपणे शेतकरी सामान्य जनतेच्या पाठीमागे आहे. पण आज परिस्थिती अशी आहे की गावाला पाण्याने वेढा काढलेला आहे आणि मनुष्याची जीवितहानी होऊ नये म्हणून प्रशासन त्या कामाला लागलेलं आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काल मराठवाड्यातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या, त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि 24 तास मुख्यमंत्री प्रशासनावर लक्ष ठेवून आहेत.
हम्म
जिल्हाधिकारी एकही कार्यालयात बसलेला नाही. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणलं तर बीडला जिल्हाधिकारी जॉन्सन साहेब आहेत, ते स्वतः स्पॉटवर आहेत, तहसीलदार स्पॉटवर आहेत, सारी यंत्रणा, अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून बचाव कार्य सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
गावातून लोक कसे काढायचे, त्यांना बाहेर कसं वाचवायचं सद्यस्थितीत आहे.
बर.
आणि प्रशासनाची मदत म्हणून ज्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे त्या घरातलं पाणी गोरगरिबाला बाहेर काढण्यासाठी 5-5 हजार रुपये मदत चालू केली.
हां हां. हम्म हम्म हम्म
10 किलो धान्य आहे, 10 किलो तांदूळ आहे, अशा प्रकारचं प्रशासन मदतीत आहेत आणि पंचनामे दुसऱ्या बाजूने सुद्धा चालू आहेत.
बर. हम्म बर. पण राम सर, तुम्ही म्हणता तुम्ही सुद्धा मराठवाड्यातले आहात, मात्र ही परिस्थिती सध्या अतिशय भीषण आहे. धाराशिवमधली 1-2 ते 3 दिवसापूर्वीची एक बातमी आली, ती म्हणजे अशी की जिल्हाधिकारी एका महोत्सवामध्ये चक्क नाचण्यामध्ये दंग आहेत. ज्या मराठवाड्यामध्ये सध्या अशी परिस्थिती आहे, या जिल्हाधिकाऱ्यांना ते न शोभणारं त्यांनी काम केलं, त्याच्यानंतर त्यांच्यावरती कारवाई झाली. ती कारवाई झाली का, का फक्त घोषणा झाली आहे? त्यांच्यावरती अजून अद्याप तरी अशी कुठली माहिती नाही आली की बाबा त्यांना कामावरून काढलंय, त्यांना त्यांच्या पदावरून पायउतार व्हावं लागलंय, अशा संदर्भात ती अजून कुठली माहिती आली नाहीये. कारवाईला वेळ का लागतोय आणि कारवाई झाली आहे का?
एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी सहभाग घेतल्यानंतर डान्स केला होता आणि ती त्यांची असंवेदनशीलता होती आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर माफी मागितलेली आहे, दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
हम्म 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 हम्म
पण तिथल्या लोकप्रतिनिधीचं मत आहे आणि तिथल्या संपूर्ण भागातील परिसरातील सुद्धा सर्वसामान्य जनतेला जिल्हाधिकाऱ्याचं काम चांगलं माहिती आहे आणि म्हणून प्रशासकीय अद्याप त्या ठिकाणी कारवाई झाली नसली तरी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त करून शेतकरी सामान्य जनतेची माफी मागितलेली आहे. प्रश्न असा आहे की सध्या तरी ते जिल्हाधिकारी असतील, मराठवाड्यातले सारे जिल्हाधिकारी कार्यालयात बसलेले नाहीत, तशा प्रकारच्या सूचना माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत आणि मराठवाड्यातले सर्व मंत्री मराठवाड्यातच आहेत, प्रशासनावर लक्ष ठेवून आहेत. स्वतः मुख्यमंत्री कालपासून तर म्हणजे आजही भयानक परिस्थिती, आज गोदाकाठ नांदेड पाण्यात आहे, जालना जिल्हा पाण्यात आहे, बीड जिल्हा पाण्यात आहे, संभाजीनगर जिल्हा पैठण सारख्या शहरामध्ये एकनाथ नाथाच्या मंदिरात पाणी आहे सध्या, नाथाच्या मंदिरात कालपासून तुमच्या प्रतिनिधीने पण दाखवलेलं आहे.
हम्म हम्म
ही भयानक, याचं वर्णन करू शकत नाही, संकट भयानक आहे.
नक्कीच राम सर, तुम्हाला सुद्धा अश्रू अनावर होतात. प्रत्येक शेतकऱ्याच्या भावनामध्ये, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये, प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यांमध्ये सुद्धा असेच अश्रू जे आहेत ते तरंगताना दिसतात. मी पुन्हा एकदा उदय तुझ्याकडे येतोय. उदय, सध्या मराठवाड्यामधल्या अशी कुठली गावं आहेत, किती गावं आहेत की ज्या गावांमधल्या शेतांमधलं पुराचं पाणी जे आहे ते ओसरायला सुरुवात झालेली आहे आणि सध्या आता काही किती गावं अशी आहेत की ज्या शेतामध्ये अजून सुद्धा पाणी तसंच आहे?
नाही सिद्धेश, खूप गाव आहेत, खूप गाव आहेत. जे गावं आता म्हणजे इतकी गाव आहेत ना की ज्या गावांना या अतिवृष्टीचा फटका बसलाय. खरं तर आपल्या धाराशिव मधले जे आहेत ते 350च्या वर गाव आहेत की जे गावं बाधित झालेत. नुसत्या एकट्या धाराशिव जिल्ह्यातून 1,94,000 शेतकरी या अतिवृष्टीनं बाधित झालेत. खरं तर मला सिद्धेश राम कुलकर्णी सरांना विचारायचंय की सरकार नेमकं ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी वाट का बघतंय? खरं तर शेतकऱ्यांचं ग्राउंडवर जर आपण बघितलं, शेतात येऊन बघितलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. सिद्धेश, आपल्यासोबत काही शेतकरी देखील आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. खरं सांगा की मला सांगा, शेतीचं नेमकं काय नुकसान झालंय, काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची?
खरं तर शेतीचं असं नुकसान झालंय की मी आज एक तरुण शेतकरी आणि नवीनच म्हणजे शेतीला सुरुवात केलेली होती. आज माझ्या ते म्हणजे मी जी पिकावर स्वप्न पाहिली होती त्या पिकाच्या म्हणजे माझ्या स्वप्नावर आज पूर्ण चकणाचूर झालेलं आहे, पाणी फिरवले. आज मी कांद्याचं 50,000चं रोप टाकलं होतं, पूर्ण पाण्याखाली गेले, पूर्ण बाधित झालेली.
नक्कीच उदय, त्यामुळे आता मराठवाड्यातली परिस्थिती ही अत्यंत हृदयद्रावक आहे. मी पुन्हा एकदा राम कुलकर्णी यांच्याकडे जाणार आहे. राम सर, तुम्हाला आता काही वेळापूर्वी अश्रू सुद्धा अनावर झाले, तुमच्यामध्ये सुद्धा ती जाणीव तुम्हाला झाली शेतकऱ्यावरती आता सध्या काय परिस्थिती ओढावलेली आहे. तुम्ही सुद्धा या शेताच्या बांधावर गेलेले असाल, तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांशी बोललेले असाल, मात्र सरकारकडून अद्याप मदत होत नाहीये. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता सरकार नेमकं आता पुढची भूमिका काय असेल सरकारची? दिवाळीपर्यंत या शेतकऱ्यांना मदत मिळेल?
सिद्धेशजी, हे खरं आहे की मी पण जातीचा शेतकरी आहे. आमचे पण पिकं 100% गेलेलेच आहेत. संपूर्ण शेतकऱ्याचं 100% पीक गेलंय. हातातला म्हणजे ताटातलं अन्न जसं हिसकावून घेण्यासारखं झालंय, पण त्यापेक्षा आता जीवावर बेतलेलं आहे. म्हणजे गावाचे गाव पाण्याने वेढलेले आहेत. कुणाच्याही घरात कधी रात्रीचं पाणी आलं, काल आष्टीमध्ये सुद्धा भयानक परिस्थिती, 12 जण पुरामध्ये अडकले होते कारण चौफेर वेढा पडला होता. त्या लोकांना सरकारच्या बचाव कार्यानं बाहेर काढलेलं आहे. आज तात्काळ मदत जी आहे ती तात्काळ मदत प्रशासनाचे जाग्यावर अधिकारी आहेत, 5-5 हजार रुपये दिलेत म्हणजे घरातलं पाणी बाहेर काढायला. मला असं वाटतं की सरकार संवेदनशील आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे पूर्णतः लक्ष ठेवून आहेत. ओला दुष्काळ असेल, कर्जमाफीचा विषय असेल, पंचनामे असतील, माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकार पूर्णतः इतर सगळ्या गोष्टीपेक्षा 100% लक्ष केंद्रित या अतिवृष्टीवर आहे. दिवाळीच्या अगोदर नवे नवे 4-5 दिवसामध्ये काही चांगले निर्णय, दिलासा देणारे निर्णय येतील. केंद्र सरकारची परवाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाऊन भेट घेतलेली आणि माननीय पंतप्रधानांना सुद्धा त्यांना एक चांगलं आश्वासन दिलेलं आहे. आणि राज्याचे जे कृषी सचिव आहेत ते सध्या दिल्लीमध्ये बसून आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सरकार अजिबात सोडणार नाही. शेतकरी हाच आमचा पूर्ण या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. सरकार संवेदनशील आहे आणि शेतकऱ्यांच्या
खरं राम सर, सरकार संवेदनशील आहे. लवकरात लवकर आता या शेतकऱ्यांना मदत मिळेल अशी सुद्धा अपेक्षा आपण बाळगूयात.